आपुलिया हिता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी वाटे देवा. तुका म्हणे माझ घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी वाटे देवा. नमो ज्ञानेश्वरा, नमो
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
आद्यत्रय जननी देवाची,
आद्यत्रय जननी देवाची,
आद्यत्रय जननी देवाची.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी, अध्यंत्रय जननी देवाची. महायोग पीठे तटे भीमरत्यं वरं पुंडलीकाय धातुं मनीन्द्रें समागत्य तिष्ठतमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
संत कृपाद्वारे कथेचा विस्तार,
संत कृपाद्वारे कथेचा विस्तार,
संत कृपाद्वारे कथेचा, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. बाबाजी सद्गुरु दास तुका. बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः शृण्वन्ति दिवेस्तवे वेदे साङ्गपदक्रमोपनिषदै गायन्ति यं सामगा. ध्यानावस्थितगते मनुसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तविधौ सुरासुरगणा देवाय तस्मै नमः, देवाय तस्मै नमः. कलावज्ञजीवोधराथावतारं कलाकाङ्कतेजोधिकामोदिवृक्तं खलानीशवादापनोदार्मदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव.
ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा.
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 करुणाकरा दयाळा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भगवत भक्त देहूचे सुप्रसिद्ध साधू वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी शोभून दिसणारे परमार्थातील पंचम पुरुषार्थ पंचम वेद निर्माते, या जगाचा संसार सुखाचा व्हावा यासाठी स्वतःच्या संसाराची पूर्ण आहुती देणारे जगवंदे जगमान्य हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे श्री गुरु श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा हितपर प्रकरणातील चार चरणाचा अभंग कीर्तन रूपी सेवेकरिता घेतलेला आहे. विठ्ठला. आपुल्या हिता जो असे जागता, ज्याला आपल्या हिताची चिंता असते, ज्याला आपलं हित कळतं, तुकाराम महाराज त्याच्या आई वडिलांना धन्यता देतात. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. ज्या कुळामध्ये सात्विक वृत्तीची मुलं मुली जन्माला येतात त्या कुळाविषयी परमेश्वराला देखील हरिक वाटतो. आणि अशी सात्विक मुलं कशी ओळखायची तर गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. जी मुलं गीता भागवत श्रवण करतात, विठ्ठलाचं अखंड नामस्मरण करतात, तुकाराम महाराज म्हणतात अशा भक्तांची सेवा जर माझ्या हातून घडली तर माझ्यासारखं भाग्यवान मीच ठरेल. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. उठाला.
विठाला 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 विठाला.
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचे समजतो. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, माऊली दादा, भगवान बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीमध्ये नाहुली या गाव, ते मैंदवाडी या गावामध्ये मला भिवाजी दिगंबर मैंद यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे मुलं श्री विकास दिगंबर मैंद आणि श्री जिजाबा भिवाजी मैंद आणि आकाश मैंद यांनी माझी तारीख घेतली, त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो. व गायनाचार्य श्री महाराष्ट्रातील ह.भ.प. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार श्री दीपक महाराज मेटे यांचेही मी खूप खूप आभार मानतो. माझ्या कीर्तनाला ते टाळ घेऊन उभे आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. व त्यांच्यासोबत जोडीदार, तुमचं नाव काय, माऊली महाराज हेही इथं माझ्या कीर्तनामध्ये उपस्थित आहेत, त्यांचेही मी खूप खूप आभार मानतो. आणि टाळकरी, माळकरी, विनेकरी, साऊंड सिस्टीम, विनेकरी, सरपंच, उपसरपंच, police Patil, vice chairman, तंटामुक्त अध्यक्ष हे सर्वांचे मी आभार मानतो. आजी माजी गावकरी मंडळ, मृदुंगाचार्य श्री प्रवीण महाराज यांचेही मी खूप खूप आभार मानतो. व पुढं बसलेले, आजूबाजूला बसलेले, घरी झोपलेले या सर्वांचे मी आभार मानतो. आणि हुकून चुकून कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर एका उखाण्यात सर्वांचे नाव घेतो. पांडुरंगाच्या चरणी फुलं वाहतो वाकून, पांडुरंगाच्या चरणी फुलं वाहतो वाकून, तुम्हा सर्वांचे नाव घेतो. ज्ञानोबरायांचा मान राखून, ज्ञानोबरायांचा मान राखून. उठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
तुळशीला घातलेलं पाणी, गाईला चारलेला घास, एखाद्या मंदिराला दिलेली देणगी, नामसप्ताहाला केलेली मदत, वारकऱ्याला केलेलं अन्नदान, पंढरपूरची केलेली वारी, आई बापाची केलेली सेवा आणि कीर्तनात देवाचं नाव घेऊन वाजवलेली टाळी जगात कधीच वाया गेली नाही आणि इथून पुढं कधीच वाया जाणार नाही. एवढं ते पांडुरंगाचं नाम गोड आहे. उठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
शास्त्रात असं नाही की कीर्तन भजन ठेवलंच पाहिजे का? तर 18 पुराण जरी वाचले तर त्यात तर्पण नावाचं शास्त्र आहे, तर्पण हे ऐका. पण कीर्तन भजन ठेवलं पाहिजे हे शास्त्र नाही. तरी सुद्धा विकास दादा, आकाश दादा महेंद्र यांनीच माझं कीर्तन ठेवलं, त्यांचे मी आभार मानतो. आता का ठेवलं पाहिजे? तर हे ठेवलंच पाहिजे. का ठेवलं पाहिजे? ते शास्त्रच सांगतोय बघा. आपला जेव्हा हे प्राण जातो, आपण जेव्हा हे देह ठेवतो तेव्हा ते कुठं असतो? कुठं असतो? तर चौकटीच्या उजव्या कोपऱ्यावरती. त्या देहाला काही कळत, सगळं कळत असतं, पण कुठं जावं आणि कुठं नाही हे कळत नसतं. म्हणून तो आत्मा 10 दिवस चौकटीच्या उजव्या कोपऱ्यावरती असतो. दसक्रिया झाली, मग दसक्रियाच्या दिवशी तो आत्मा त्याच्या घरातले जन समुदाय ज्या दिशेने जातात त्या माणसासोबत हा आत्मा जातो. आणि तिथून पुढं त्या आत्म्याला वरती जाण्यासाठी किती आहुती, किती कालावधी लागतात? बोला, किती कालावधी लागतात? तर 365 दिवस लागतात, म्हणजे 1 वर्ष लागतं. आणि त्या आत्म्याला एवढा काही वेग असतो की त्याचा आपण गणित करू शकत नाहीत, एवढ्या वेगाने त्याचा प्रवास असतो. आता पुढचा ऐका. दसक्रिया झाली, पिंड शिवली गेली की पुन्हा त्या आत्म्याची वरती जायची वाट मोकळी होते. मग तो आत्मा वरती निघाल्याच्या नंतर आपण प्रत्येक महिन्याला एक माणूस आपल्या घरामध्ये जेव घालतात, ऐका बरं का. आणि एक माणूस जेव घातल्याच्या नंतर त्या घरातल्या माणसाचं जेवण करणाऱ्या माणसाचा आत्मा तृप्त झाला की त्या आत्म्याचा, त्या जीवाचा सुद्धा आत्मा तृप्त होतो बर का. त्या जीवाचा त्याच्या नावाने जीव घालताना मग एक महिना प्रवास करण्याचं बळ त्या आत्म्यामध्ये येतं. आणि असे 365 दिवस तो आत्मा प्रवास करून करून देवाच्या दारात जातो. आणि देवाच्या दारात गेल्यानंतर तुम्ही 365व्या दिवशी येथे नैवेद्य दाखवतात. ते नैवेद्य तुमचा शेवटचा झाला, म्हणजे देवाच्या दारातला झाला बरं का. मग हा तुमचा शेवटचा नैवेद्य. भगवान पांडुरंग परमात्मा विचारतोय, आयुष्यात किती पुण्य केलंस, आयुष्यात किती पाप केलंस. 365व्या दिवसाच्या नंतर त्याच्या पापा आणि पुण्याच्या कर्माच्या फळाने त्याला पुढचा जन्म मिळत असतो. भगवान पांडुरंग परमात्मा म्हणतोय, आयुष्यात किती पुण्य केलंस, कीर्तन केलंस का, भजन केलंस का, अन्नदान केलंस का, वस्त्रदान केलंस का? नाही केलं देवा. ऐका ना, नाही केलं देवा. खऱ्या अर्थाने तुझ्या आयुष्याची नरकाच्या दिशेने वाटचाल होणार होती, पण तुझ्या वर्षश्राद्धानिमित्त इथे भगवंताचं नामस्मरण होतंय, कीर्तन होतंय, अन्नदान होतंय, वस्त्रदान होतंय, म्हणून तुला आज मोक्ष प्राप्त झालं. म्हणून वर्षश्राद्धाला कीर्तन भजन ठेवलंच पाहिजे. अरे तुझ्या आयुष्यामध्ये तू खूप पाप केलंस, पण तुझ्या वर्षश्राद्धानिमित्त इथे कीर्तन होतंय, भजन होतंय, प्रवचन होतंय, अन्नदान होतंय, वस्त्रदान होतंय, म्हणून तुला आज मोक्ष प्राप्त झालं. ऐका ना, अंतःकरणामध्ये कितीही वाईट भाव असू द्या, देवाला शरण जाणं महत्वाचं आहे. आणि कितीही पाप असू द्या, एकदा का पश्चाताप आला, पश्चाताप येऊन जर आपण देवाला शरण गेलो ना, पश्चातापानं सुद्धा शुद्धता प्राप्त होते. भगवान परमात्मा म्हणतोय, आयुष्यात किती पुण्य केलंस, तुला पश्चाताप झाला ना, जा, तुला शुद्धता प्राप्त झाली. जाऊ दे, तुझ्या कुटुंबानं खाली कीर्तन भजन ठेवलं म्हणून तुला आज मोक्ष प्राप्त झालं. कोणताही भाव तुझ्या अंतःकरणामध्ये असू दे, तुझ्या कुटुंबानं तुझ्या नावानं शरण गेले ना, तर याला काय म्हणतात तर ऐका. भलतिया भावे शरण जाता भेटी, भलतिया भावे शरण जाता भेटी, पाळीतसे तुटी जन्म लागी, पाळीतसे तुटी जन्म लागी. याचा अर्थ ऐका, भलतिया भावे, अंतःकरणामध्ये कोणताही भाव असू द्या. आता पुढचा ऐका, पाळीतसे तुटी जन्म व्याधी. अंतःकरणात कितीही दुःख असू द्या, कितीही पाप असू द्या, कितीही व्यथा असू द्या, त्या दुःखातून भगवान परमात्मा आपल्याला बाजूला काढतो. म्हणून कधी पण वर्षश्राद्धाला कीर्तन भजन ठेवलंच पाहिजे. उठला.
विठाला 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 विठाला.
तुकाराम महाराज म्हणतात की जी मुलं आपल्या हिताच्या ठिकाणी जागे आहेत असे ती मुलं धन्य नाही, तर त्यांचे माता पिता धन्य आहेत. आता मला सांगा, हित कशाला म्हणतात? आता मला सांगा, हित म्हणजे काय? आता मोठ्या मुलाचं आणि बारक्या मुलाचं सोडा, आता मोठ्या मुलाचं सोडा आणि बारक्या मुलाचं घ्या. 1 वर्षाचं लेकरू जर चॉकलेट खात असेल आणि आपण त्याच्या हातातून चॉकलेट घेतली तर ते लेकरू काय करतं? बोला, काय करतं? तर ते लेकरू लगेच रडायला चालू करतं. म्हणजे त्याचं त्याला हित. बोलत चला ना, आता काय सोयाबीन संपल्यात, कशाचा ताण आहे आता तुम्हाला? एक माणूस सोयाबीन काढून आला आणि चुलीला 2 तांगड्या लावून बसलं. बायको म्हणली चहा घ्या. ते म्हणलं मी टेन्शन मध्ये. ती म्हणली काय? ते म्हणला काय होईल या देशाचं? ती म्हणली देशाचं मरू दे तिकडं, धोतर जळल तेवढं मागं वडा, आपल्याला तेवढाच धोतार आहे, ते जर जळालं तर सकाळी लुंगी लावून हिंडावं लागल. उठाला उठाला.
विठाला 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 विठाला.
देवानं आपल्याला तोंड कशासाठी दिलंय? कीर्तनात बोलण्यासाठी दिलंय, नुसतं खाण्यासाठी नाही दिलेलं. देवानं आपल्याला हे कान कशासाठी दिलेत? देवाचं भजन ऐकण्यासाठी दिले. देवानं आपल्या
दिले इंद्रिय हात पाय कान,
दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, डोळे मुख बोलाया वचन,
एकदा पखवाजासाठी जोरदार टाळ्या वाजवा. उठाला उठाला.
विठाला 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 विठाला
हो, असा सुंदर असा देह देवाने देवाच्या भजनासाठीच दिलाय. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. सुंदर असा देह देवाने देवाच्या भजनासाठीच दिलाय. मग कीर्तनात बोलायला पाहिजे का नाही? उठाला उठाला.
आता 5 वर्ष, आता 1 वर्षाच्या लेकराचं जाऊ द्या, आता मला सांगा 5 ते 4 वर्षाच्या लेकराला जर एखाद्या अनोळखी माणसानं जर बोलवलं तर ते लेकरू जातं का? जातं का?
नाही.
तर नाही जात. पण त्याच पाहुण्याच्या हातात जर लेकराला आवडणारा खाऊ असेल तर किंवा खेळणी असेल तर त्या लेकराला सांगावं लागतं का की बाबा जा पाहुण्याकडे, असं सांगावं लागतं का?
नाही.
नाही.
तर नाही. म्हणजे त्याचं त्याला हित, बाबा त्याचं त्याला हित कळतं.
कळतंय.
तरी सुद्धा तुकोबाराय का सांगतात की आपुलिया हिता जो असे जागता आणि धन्य माता पिता तयाचिया. मग जर आपल्याला आपलं हित कळत असेल तरी सुद्धा तुकोबाराय का सांगतात की जे आपल्या हिताच्या ठिकाणी जागे आहे असे ती मुलं धन्य नाहीत, तर त्यांचे माता पिता धन्य आहेत. आता मला सांगा, सगळ्याचेच माता पिता धन्य आहेत का? आहेत का? मैंदवाडीकर सगळ्याचेच आई वडील धन्य आहेत का? तर नाही. आपल्याला आपलं हित कळतं, पण हे प्रापंचिक हित आहे. तुकोबारायने आपल्याला प्रापंचिक हित सांगितलंय का? सांगितलंय का? तर नाही. तुकोबाराय आपल्याला परमार्थिक हिताबद्दल
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे चिंतन,
आवाज द्या. हित ते
करावे देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
करुनिया मन शुद्ध भावे,
करुनिया भावे शुद्ध भावे,
हो करुनिया मन शुद्ध भावे,
शुद्ध भावे.
सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, हो सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत,
सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, माझे.